नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आपल्याला उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला हा आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली उपाय हा करायचा आहे. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल, घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उद्या नवरात्रीतला पहिला दिवस आणि उद्या आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये खूप अडचणी येत आहे, पैसा टिकत नाही, नकारात्मकता जास्त आहे, तर आपल्याला ह्या सर्व दूर करण्यासाठी माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करण्यासाठी हा एक उपाय आहे, तर तो करायचा आहे. तर बघा, उद्या गुरुवार आणि नवरात्रीतला पहिला दिवस आहे, तर उद्याचा रंग आहे पिवळा. तर सर्वांनी उद्या सकाळी स्नान केल्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करायचे आहे. असा योगायोग देखील आलेला आहे की गुरुवार आणि उद्या नवरात्रीचा पहिला दिवस पिवळा आहे, त्यामुळं खूप छान योगायोग आहे. तुम्ही उद्या पिवळी साडी परिधान करून भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. घटस्थापना ही आहे तर ती देखील तुम्हाला उद्या करायची आहे. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळी स्नान वगैरे करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी आपल्या चिमूटभर हळद, खडे मीठ टाकून आपल्याला उद्या सकाळी आंघोळ करायची आहे. स्वच्छ आंघोळ करायची आहे, कारण की जे जे कोण नवरात्रीचे उपवास करणार आहे त्यांनी स्वच्छ आंघोळ करायची आहे. आणि उद्या खूप प्रसन्न असा दिवस आहे, कारण की आपण नऊ दिवस नऊ दुर्गा रूपांची पूजा करणार आहोत, आपल्या कुलदेवीची सेवा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आंघोळ करताना देखील आपले जी काही नकारात्मकता आहे शरीरामध्ये ती दूर होण्यासाठी, आपल्या शरीराची शुद्धता होण्यासाठी त्यासाठी आपल्याला खडे मीठ आणि थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. तुम्ही अजून जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या चॅनलवर घटस्थापना कशी करावी, कोणता मंत्र स्तोत्र न म्हणता आपल्याला साध साध्या आणि सोप्या पद्धतीने घटस्थापनेची पद्धत आणि व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. नवरात्रीचे नऊ कलर, अखंड दिवा कसा लावावा, महिलांनी नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळावे, नवरात्रीमध्ये महिलांनी कोणत्या भाज्या खाऊ नये याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड आहे. ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, म्हणजे तुम्ही जो नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास करणार आहात, कोणते नियम पाळायचे आहे, कोणत्या भाज्या खायच्या नाही, कोणते पदार्थ खायचे आहे, अशा अनेक व्हिडिओचे जर तुम्हाला मनामध्ये प्रश्न येत असतील तर तुम्ही जर हे व्हिडिओ बघितले तर तुमचे सर्व प्रश्न हे दूर होतील. तर सकाळी आपल्याला आंघोळ वगैरे करायची आहे, स्नान वगैरे करायचं आहे, त्यानंतर आपले दररोजचे नित्यकर्म आटपायचे आहे, देवपूजा वगैरे स्वच्छ आपल्याला करून घ्यायची आहे, कारण की नऊ दिवस आपण देवांना पानावर बसवणार आहोत आणि त्यांना आपल्याला स्नान वगैरे घालायचं नाही आहे. त्यामुळे तुम्ही पितांबरीने किंवा तुम्ही ज्या ज्या कोणत्या पावडरने देव स्वच्छ करता त्या पावडरने तुम्हाला देव स्वच्छ करून घ्यायचे आहे. देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवघर चांगलं स्वच्छ करायचं आहे. तुम्ही देवघरासमोर घट बसवत असाल तिथे तुम्हाला घट बसवायचा आहे किंवा देवघरासमोर जागा नसेल तर दुसऱ्या ठिकाणी तुम्ही घट बसवायचा आहे. घट वगैरे बसवण्या अगोदर हा आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे तो करायचा आहे. बरेच जण म्हणतील आजच होती सर्व पितृ अमावस्या तर आम्ही आजच आंब्याच्या दाराला हे तोरण बांधलेलं आहे. पण बघा आज अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या होती. अमावस्या ही आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा करत असतो, पण आपण अमावस्या प आपण अमावस्याला हा तोरण बांधलेला आहे कारण की हा पितृ पंधरवडा चालू होता. आता पितृ पितृ पंधरवड्याची आज समाप्ती झालेली आहे आणि उद्यापासून शारदीय नवरात्री म्हणजे आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करणार आहोत. त्यामुळे आपल्याला हे आंब्याच्या पानाचं तोरण दाराला आवर्जून उद्या लावायचं आहे. आज बांधलेलं तोरण हे सकाळी सोडून टाकायचं आहे आणि हे दुसरं न आपल्याला दुसरं तोरण करून हे दाराला बांधायचं आहे. त्यासाठी आपल्याला अकरा हे आंब्याचे चांगले पानं आणायचे आहे. स्वच्छ गंगाजल थोडंसं टाकून ते धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर ते पानं एखाद्या पाटावर आपल्याला लाईनीमध्ये ठेवायचे आहे. त्यावर आपल्या हळदी कुंकवाचे टिपटे टिपके जे आहे ते मारायचे आहे, म्हणजे उमटवायचे आहे. ते जर नसेल तर चंदन आणि कुंकू लावून असे तुम्ही टिपके मारून आपल्याला ते खूप असं आकर्षित करून घ्यायचं आहे. कारण की आपलं दार मुख्य दार आकर्षित असलं तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये येते आणि ती जिथे तिची स्वागताची तयारी केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आवर्जून जात असते. त्यामुळे तुम्ही हे आंब्याच्या पानाचं तोरण करून आपल्याला अकरा पानं आणून स्वच्छ धुवून वगैरे त्याचं आपल्याला तोरण करायचं आहे. तर तुम्ही हे तोरण करताना उद्या लाल दोऱ्यामध्ये किंवा कलव्यामध्ये बांधलं तरी चालेल किंवा तुम्ही पांढरा दोरा असेल तर लाल पिवळं करून ह्यामध्ये बांधायचं आहे, कारण की पिवळा रंग हा माता लक्ष्मीला प्रिय आहे. उद्यापासून नऊ दिवस आपण नऊ दुर्गारूपांची पूजा करणार आहोत, त्यामुळं लाल पिवळा धागा करून हे तोरण आपल्याला दाराला बांधायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दारावर दारावर हळदीचं लेपन करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर त्याची देखील पूजा करायची आहे. अशा पद्धतीने उद्या आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण हे मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. तर बघा आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, खूप इच्छा आपल्या असतील, आपण कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत, तरी देखील आपली इच्छा पूर्ण होत नाही, तुमची असो माझी असो, तर आपल्याला त्याचं निश्चित फळे मिळत नाही. खूप आपण प्रयत्न करतोय, खूप आपण काही गोष्टी आहेत त्या करत आहे, तरी देखील आपल्या कोणत्याच इच्छा पूर्ण होत नाही. त्यासाठी आपण देवीला प्रार्थना करायची आहे. नऊ दिवस आपण नऊ दुर्गारूपांची पूजा करायची आहे. शक्य झाले तर आपल्याला दुर्गा सप्तशतीतील चौदा पाठ हे देखील करायचं आहे. चौदा पाठ करणं शक्य नसेल तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये एक पाठ केला तरी चालेल. आपल्याला नऊ दिवस तुमच्या घराजवळ देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन देवीचं दररोज दर्शन घ्यायचं आहे. देवीला प्रसन्न करण्यासाठी नऊ दिवस आपण नऊ कलरच्या साड्या घालायच्या आहे आणि जे कोणी नवरात्रीचे उपवास करणार आहात त्यांनी उपवासाचे जे काही नेम आहे ते पाळायचे आहे. गादीवर झोपायचं नाही, मऊ गादी असेल त्यावर झोपायचं नाही, ब्रह्मचार्याचे पालन करायचे आहे. आता बऱ्याच ठिकाणी बघा सांगितले जाते की टोमॅटो चालतात, पण आमच्या इकडे टोमॅटो हे उपवासाला चालत नाही. टोमॅटो हा आमच्याकडे उपवासामध्ये खात नाही. तुमच्या जिथे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहे. तर बघा आपल्याला त्यामध्ये राजगिऱ्याची भाजी चालते, भेंडी चालते, बटाटे, रताळे हे जे काही पदार्थ आहे ते चालतात. आता राजगिराचो हिरवा राजगिरा येण्या अगोदर मेथीसारखी भाजी असते मोठी, तशी ती भाजी देखील राजगिऱ्याची भाजी केली जाते. पण टोमॅटो हे बऱ्याच ठिकाणी खाल्ले जात नाही. वरई आपण खायची आहे, वरईची भाकरी करायची आहे किंवा भिजवून थालपीठ वगैरे करून हे खायचं आहे. पण उद्या सकाळी आपल्याला आवर्जून हे आंब्याच्या पानाचं तोरण आहे तर मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपलं हे तोरण लावताना किती आपली कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती दूर होण्यासाठी आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आंब्याच्या पानांना खूप अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उद्या आपल्याला हे आंब्याच्या पानाचं तोरण आपल्या दरवाजावर लावायचं आहे आणि नवरात्रीच्या म्हणजे नवव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी हे तोरण बदलून आपल्याला परत दसऱ्याच्या दिवशी नवीन आंब्याच्या पानाचं तोरण करून आपल्या दरवाजावर लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही उद्या आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय नक्की करा. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.